नमस्कार friends, welcome back to my channel. मी धनश्री तुमचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तर पहिल्यांदा मी तुमची सगळ्यात पहिले माफी मागेन की माझे व्हिडिओज हे रेग्युलरली येत नाही आहेत, थोडं बिझी असल्यामुळे. पण आत्तापासून माझे व्हिडिओज मी रेग्युलरली आणण्याचा पुरेपूर प्रयत्न हा करणार आहे, फक्त आणि फक्त तुमच्यासाठी. आणि तरीसुद्धा तुम्ही एवढं प्रेम दिलं त्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद. आणि आजचा टॉपिक थोडासा वेगळा आहे. बघा, मी मागच्या माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की ज्यांना कुकिंगबद्दल आवड असेल किंवा ज्यांना घरचं जेवण मिळत नसेल त्यांच्यासाठी काहीतरी ऑप्शन म्हणून हा मायमा ॲप आहे. तर आज आपण पूर्ण डिटेलमध्ये बघणार आहोत हा ॲप आहे तरी काय आणि याचं वर्क कसं होतं आणि कसं तुम्ही Work From Home करून यातून चांगला इन्कम तुमचा जनरेट करू शकता. आणि लॉग इनपासून एंडपर्यंत मी तुम्हाला पूर्ण स्टेप बाय स्टेप सांगणार आहे. पहिल्यांदा तर हा ॲप आहे. आता बघा, हॉटेलमध्ये वगैरे आपल्याला पाहिजे तशी टेस्ट म्हणजे घरच्यासारखी टेस्ट ही मिळत नाही, बरोबर की नाही? तर त्यामुळे हा ॲप असा आहे ज्यातून तुम्ही ऑर्डर पण करू शकता आणि तुमचं प्रोडक्ट हे तुम्ही सेल पण करू शकता. त्यांचं काय क आहे की त्यांचं जे म्हणजे मायमाची जी टीम आहे ती तुमच्या घरात ये म्हणजे घरी येते आणि तुमचं जे बनवलेलं प्रोडक्ट आहे ते घेऊन ज्याला पाहिजे त्याला ते कुरिअर करते. म्हणजे ही सर्व्हिस त्यांची आहे. तुम्हाला कोणत्याही प्रकारचं इथे म्हणजे सांगायचं नाही आहे की फक्त तुम्हाला थोडीशी मार्केटिंग करावी लागेल की याच्यातून तुम्ही ऑर्डर करा वगैरे वगैरे. बट सर्व काही याच्यामध्ये अवेलेबल असतं. आणि ते कसं तर मी तुम्हाला पहिल्यांदा सांगते. प्ले स्टोअरमध्ये जायचं, मायमा एम वाय एम ए या नावाचं ॲप आहे, ते तुम्ही इन्स्टॉल करा. आणि इन्स्टॉल केल्यानंतर मी इथे तुम्हाला रेकॉर्डिंग लावेनच की कसं आहे काय आहे, ठीक आहे. इन्स्टॉल केल्यानंतर तिथे तुम्हाला आता माझं मी ऑलरेडी रजिस्टर केलेलं आहे, कारण मला बघायचं होतं खरंच हे वर्क करतं का, त्यासाठी मी ऑलरेडी रजिस्टर केलेलं आहे. पण तरी मी ते अकाउंट लॉग आउट करून तुम्हाला दाखवत आहे. तर इथे मी माझा जर नंबर जर टाकला ना तर तु तुम्हाला दिसेल की काय प्रोसेस आहे, ठीक आहे. आता इथे नंबर आपण टाकायचा आणि त्याच्यानंतर आता तुम्ही याच्यामध्ये लँग्वेज सिलेक्ट करू शकता. मी इथे मराठी ठेवले तुमच्यासाठी. आणि नंबर टाकल्यानंतर तुम्हाला एक ओ टी पी मागेल, तर तो ओ टी पी तुम्हाला तिथे पुट करायचा आहे आणि नंतर तुमची प्रोसेस ही कंटिन्यू पुढे जाणार आहे, ठीक आहे. आता मेन म्हणजे हे होतंय तोपर्यंत मी तुम्हाला एक सांगते की याच्यामध्ये तुम्ही फक्त तुमचे रेग्युलर म्हणजे तुमचा नाश्ता आहे, जेवण आहे एवढंच नाही, तर तुमचे जे स्पेशल डिशेस असतील जसं की दिवाळीचा फराळ असतो किंवा गणपतीमध्ये मोदक असतात, तर या सर्व वस्तूसुद्धा तुम्ही ते सेल करू शकता. याच्यामध्ये चांगल्या प्रकारचं मार्जिन आहे आणि प्लस हे लोकं याला म्हणजे अट्रॅक्ट करतायत, खरंच यातून ऑर्डर घेतायत आणि लोकं ऑर्डर म्हणजे करतायत पण आणि दुसरे पण त्यांना हेल्प करत आहेत, ठीक आहे. तर एकदा का तुम्ही तुमचा नंबर टाकल्यानंतर ओ टी पी व्हेरीफाय केल्यानंतर तुम्हाला स्क्रीनवरती काही फूड आयटम्स दिसायला लागतात. खाली तुम्हाला ऑप्शन दिसतात, फूड आहे, स्टोअर आहे, मायमाय म्हणून आहे, कम्युनिटी आणि अकाउंट. तर अकाउंटवर गेल्यानंतर जे पण तुमचं अकाउंट आहे ते तुम्हाला शो होतं. तर जे माझं नाव आहे ते मला शो होतं आहे Dhanshree Pawar म्हणून, आणि बाकी सर्व मी मराठीत केल्यामुळे मला मराठीमध्ये दिसतंय. तुम्ही इंग्लिश, हिंदी किंवा अजून दुसऱ्या लँग्वेजेस आहेत तुम्ही त्या पण सिलेक्ट करू शकता. त्यानंतर अकाउंटच्या काही सेटिंग्स असतात, त्या सेटिंग्स तुम्हाला करायच्यात. आता आपण फूडवर जर क्लिक केलं तर तुम्हाला तुमच्या जवळपास नियर बाय जर कोणी मायमा यूज करत आहे म्हणजे सेल करणार, ठीक आहे. तर तुम्हाला ते दिसणार की तुमच्या नियर बाय आहे आणि तुम्ही तिथून ऑर्डर करू शकता. बघा तुम्हाला कितीला कोणती डिश आहे हे पहिले तर दाखवतं. त्यानंतर स्टोअरवर गेल्यानंतर तुम्ही डिश म्हणजे पॅकेजमध्ये बघू शकता, जसं की म्हणजे गव्हाच्या कुरडया, साबुदाणा पापड वगैरे असं म्हणजे सर्व वेगळे वेगळे प्रोडक्ट तुम्हाला याच्यामध्ये दिसतात आणि जे खराब होत नाही, चांगल्या प्रकारे तुमच्या घरापर्यंत डिलिव्हर पण होतात. पण आता तुम्हाला जर करायचं असेल तुम्हाला काय केलं पाहिजे, तर तुम्हाला करताना काय करायचंय, मायमा जे नाव आहे त्यावरती क्लिक करायचंय किंवा कम्युनिटीवर जर क्लिक केलं तर तुम्हाला दिसणार की तुम्हाला किती रिक्वेस्ट आलेल्या आहेत. किंवा आता इथे दिलेलं आहे की रविवार रविवार पेठ पुणे येथे मला सात्विक जेवण, पोळी भाजी, वरण भात बनवून आणून दिले पाहिजे. म्हणजे असं दुसरे टाकतात, त्याला आपण एक्सेप्ट करतो, त्यांना कमेंट करतो, मग ते आपल्याशी कॉन्टॅक्ट करतात आणि मग कोणी आपला कॉन्टॅक्ट नंबर डायरेक्टली याच्यावर शेअरसुद्धा करतात की मी माझं हे मेन्यू कार्ड आहे आणि माझा हा नंबर आहे, जर तुम्हाला ऑर्डर करायचं असेल तर तुम्ही याच्यावरती करू शकता. ठीक आहे, तर अशा प्रकारे हा ॲप वर्क करतो. पण ज्यांना कोणाला म्हणजे सेल करायचं असेल तर प्रत्येकाने मला हाच क्वेश्चन केला, मला जर सेल करायचं आहे तर मला याच्यामध्ये काही इन्व्हेस्टमेंट लागेल का? तर हो, नक्कीच. कारण बघा प्रत्येका प्रत्येक गोष्ट आपल्याला फ्रीमध्ये तर नाही मिळू शकणार. ज्यावेळेस तुम्ही याच्यामध्ये ॲज अ मायमा म्हणून जर रजिस्टर होताय तर तुम्हाला याच्यामध्ये काहीतरी इन्व्हेस्टमेंट ही करावी लागते. ज्यावेळेस तुम्ही त्यांचे प्लॅन्स ओपन करता ना त्यावेळेस तुम्हाला ते सबस्क्रिप्शन घ्यावं लागतं, ते प्र पर्टिक्युलर कालावधीसाठी असतं. आणि एकदा का तुम्ही तुमचं लॉग इन केलं मायमामध्ये की मायमाच्या टीमकडून तुम्हाला कॉल येतो आणि तो कॉल जरी तुम्ही अटेंड केलात आणि त्यांच्या सांगितल्याप्रमाणे तुम्ही जर स्टेप बाय स्टेप केलं तर तुम्हाला ऑर्डर मिळण्यासाठी मदत होत असते. पण मायमावरून खरंच ऑर्डर येतात का, हा पण परत क्वेश्चन असेल तुमच्या डोक्यामध्ये. तर मायमावरून ऑर्डर येतात, जरी हा प्लॅटफॉर्म नवीन असला तरी पण ऑर्डर येतात. आणि ज्या पण गृहिणींना चांगलं जेवण बनवता येत असेल किंवा चांगल्या प्रकारचं चांगल्या क्वालिटीचं जेवण बनवता येत असेल तर त्यांनी चा-, नक्कीच हा ॲप ट्राय करून बघू शकता. आणि कोणाला काही डाऊट असेल तर पहिले एक ऑर्डर स्वतः करून बघा दुसऱ्यांकडून की तुमच्या घरापर्यंत कशी सर्व्हिस येते किंवा तुम्ही सॅटिस्फॅक्शन आहात का त्या सर्व्हिसने, आणि नंतर तुम्ही मायमासोबत जॉईन होऊन तुम्ही काम कंटिन्यू करू शकता. आणि इथे मी इन्व्हेस्टमेंट म्हटलं, पण इन्व्हेस्टमेंट अशी काही खूप हजारा लाखामध्ये इन्व्हेस्टमेंट नाहीये, काही हजार पाचशे सोळाशे अठराशे रुपयाचे काहीतरी, अ, आपल्याला सबस्क्रिप्शन घ्यावं लागतं, त्यानंतरच आपण आपले ऑर्डर्स हे पोस्ट करू शकतो. ठीक आहे, तर हे सेफ्टीसाठी आहे आपल्या पण आणि समोरच्या व्यक्तीच्या पण, तर ते मला वाटतं तर ते बरोबरच आहे. आणि याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा फ्रॉड नाही आहे. याच्यामध्ये जे पण रजिस्टर करतील त्या लेडीज, त्या माझ्या मैत्रिणी नक्कीच चांगला एक इन्कम जनरेट करू शकतील. आणि अशाच माहितीच्या व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. आणि फ्रेंड्स, हा व्हिडिओ कसा वाटला ते पण कळवायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर भेटूया पुढच्या एका व्हिडिओमध्ये. Thanks for watching. Bye.